प्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मीरा आहे. आज 15 ऑगस्ट आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण इथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. 15 ऑगस्ट हा दिवस देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या देशाला सातत्याने प्रयत्न करून स्वातंत्र्य मिळाले. या स्वातंत्र्यासाठी केवळ एका व्यक्तीचे योगदान नाही, तर लाखो लोकांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिले. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी राजधानी दिल्ली येथील लाल किल्ल्याच्या लाहोरी गेटवर भारतीय राष्ट्रध्वज फडकविले.